महाडमधील मोकल कुटुंबियांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. पाच हजार रबर बँडनी गणरायांची सजावट केली आहे. महाडमधील काही मोजकच घरगुती गणपती आहे, त्यांची दरवर्षी समाजाला वेगळा संदेश देणारे देखावे उभारले जातात. त्यातील एका आघाडीचं नाव घ्यायचं असलं तर गिरीश मोकल आणि त्यांचे बंधू मिलिंद मोकल यांच्या घरगुती गणपतीची सजावट. यंदा मोकल कुटुंबियांनी तब्बल पाच हजार रबर बँडचा कल्पकतेने वापर करून आपल्या गणरायांची आकर्षक सजावट केली आहे. मोकल कुटुंबीय गेली अनेक वर्ष सातत्याने आपल्या घरगुती बाप्पांची इको फ्रेंडली आणि समाजाला प्रबोधन देईल असे देखावे करत असतात. यंदा या कुटुंबियांनी लहान मोठे असे पाच हजार रबर बँडचा वापर करून बाप्पांची सजावट केली आहे. या रबरांचा इतका कल्पकतेने आणि नेटका वापर करून ही सजावट केली असून रंगबिरंगी रबरांमुळे ही सजावट अधिकच देखणी दिसत आहे. ही सजावट करण्यासाठी मोकल कुटुंबियातील सर्व सदस्यांनी मेहनत घेतली असून सजावट पूर्ण करण्यासाठी सात ते आठ दिवस इतका वेळ लागला आहे. गेल्या वर्षी मोकल कुटुंबियांनी साडेचार हजार फळ्यांवरील खडूंची सजावट केली होती. या देखाव्यातून शिक्षणाचा संदेश दिला होता. त्यामुळे दैनिक लोकसत्ता आणि महाडच्या रोटरी क्लबचं पारितोषिक मोकल कुटुंबियांना मिळालं आहे. याआधी गेली पंधरा वर्ष विविध वस्तूंचा वापर करत बाप्पांची सजावट केली आहे. त्यामध्ये पेपर डिश, कापडी पडदे, गाण्यांच्या सीडी, प्रोजेक्टर, फुगे, आर्ट्स पेपर तसंच लोकर, समुद्री शिंपले, काचेच्या बांगड्या, पेन्सिल, काचेच्या गोट्या, घरातील भांडी, पुस्तकं यांचा वापर करत सजावटीसाठी हा वापर करण्यात आला आहे. या त्यांच्या सजावटीला अनेक वृत्तवाहिन्यांसह विविध वृत्तपत्रांनी तसंच सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षांनी आयोजित केलेल्या गणेश सजावट स्पर्धेत अनेक पारितोषिक या मोकल कुटुंबियांनी मिळवली आहे.